डॉक्टर शैलेश तांबेकर हे पुण्यातील एक सुप्रसिद्ध लॅप्रोस्कोपिक आणि रोबोटिक कॅन्सर सर्जन आहेत गर्भाशयाच्या ग्रीवेच्या कर्करोगासाठी रॅडिकल हिस्टेरेक्टॉमीची त्यांची तंत्रे एका प्रतिष्ठित अमेरिकन जर्नलमध्ये प्रकाशित झाली आणि ती पुणे तंत्र म्हणून ओळखली जाऊ लागली आज ही तंत्रे चाळीसहून अधिक देशांमध्ये वापरली जातात डॉक्टर पुण तांबेकर यांनी भारतातील आघाडीच्या कर्करोग संस्थांमध्ये अनेक सर्जन्सला प्रशिक्षण दिलं आहे तसेच गर्भाशय प्रत्यारोपणसारख्या किचकट शस्त्रक्रिया ते आठ वर्षांपासून यशस्वीरित्या करत आलेत त्याचबरोबर ब्रेन कॅन्सर वगळता इतर सर्वच प्रकारच्या कॅन्सरवर रोबोटिक तसेच लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया करण्यात डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांचा मोठा हातखंडा असल्यामुळे महिन्यातील अनेक दिवस ते विविध देशातील विविध शहरात नामवंत हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यासाठी जात असतात पंढरपुरातील अत्याधुनिक सुविधा आणि उपचार पद्धतीने परिपूर्ण समजल्या जाणाऱ्या लाईफलाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे आता प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी डॉक्टर शैलेश पुणतांबेकर हे उपलब्ध असणार आहेत तिचा आपण न कापाकापी करता सगळेजण मानेवर चीर फाडतात या पूर्ण सोलापूर तालुक्यामध्ये सगळीकडे पहिल्यांदा दुर्बिणीद्वारे केलं गेलं आजपर्यंत शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे कधीच थायरॉइडची शस्त्रक्रिया केली गेलेली नाही सो so, ती आम्ही आज दुर्बिणीद्वारे केली दुसरं आम्ही पित्ताशाच्या पिशवीचे खडे होते ते काढले आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे गर्भाशयाची पिशवी जवळजवळ साडेतीन किलो वजनाची गर्भाशयाची पिशवी मूल जेवढं मोठं असतं तेवढीच गर्भाशयाची पिशवी आम्ही आता पूर्ण दुर्बिणीद्वारे काढली न चिरफाडता काढता केली सो अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरच्या तीन भोकातनं आणि एक सेंटीमीटरच्या एक भोकातनं so, या शस्त्रक्रिया घडतात सो या शस्त्रक्रिया आज सकाळी झाल्या तर जा संध्याकाळपासून तोल, पेशंट तोंडाने खाऊन पिऊन दुसऱ्या दिवशी घरी पण जातात एस्पेशली ज्यांचा हातावर पोट आहे त्या पेशंट्स करता सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्मिणीतनं केल्या गेल्या पार अगदी गर्भाशयाची पिशवी नंतर तुम्ही पित्ताशाची पिशवी नंतर पोटातले कॅन्सर छातीतले कॅन्सर थायरॉइडच्या ग्रंथी या जर आपण सगळ्या दुर्बिणीतनं केल्या तर न करता गेल्यामुळे आणि आज आम्ही पाच शस्त्रक्रिया केल्या कुठल्याही शस्त्रक्रिया करता आम्हाला दहा थेंबाच्या वरती रक्त लागलेलं नाही आणि ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं आहे आता पहिल्यांदाच मला वाटतं या तालुक्यात एवढ्या मेजर सर्जरीज आणि पंढरपूरमध्ये दुर्बिणीद्वारे केल्या गेलेल्या आहेत काय की या सगळ्या शस्त्रक्रिया करण्याकरता ग्रामीण दरातले लोक बरेचदा पुण्यात पोचू शकत नाही कारण पैशाची अभाव असतो आपल्याला बरोबर होईल की नाही याची गॅरंटी नसते आणि आपल्या घरात केले तर दहा लोक तिथे उपलब्ध असतात या मागचा हेतू करूनच आम्ही आता लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दर महिन्याच्या पहिल्या शनिवार आणि रविवारी इथे येणार आहोत आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया म्हणजे अगदी वरपासून खालपर्यंत ज्या काही शस्त्रक्रिया कॅन्सरच्या असतील पित्ताशयाची असतील हार्नियाची शस्त्रक्रिया आज आम्ही केली त्या पेशंटचा हार्निया आज त्यापर्यंत तीन वेळा ऑपरेशन झालं होतं आणि तिन्ही वेळा फेल गेलेला होता अशा ऑपरेशनचं फेल झालेल्या ऑपरेशनचं पण आम्ही आज शस्त्रक्रिया केली सो so, अशा प्रकारच्या कॉम्प्लेक्स सर्जरी करता प्रत्येक वेळा इकडच्या रुग्णांना ऑल रे पुण्यात यायची गरज नाही या हेतूद्वारेच गॅलेक्सी हॉस्पिटल आणि लाईफलाईन हॉस्पिटलनी आता हात मिळवणी केलेली आहे आणि इथे आम्ही दर महिन्याला येणार आमची टीम घेऊन येणार जे काय आम्ही आज कॅमेराज आणलेले आहेत तुम्ही जे कॅमेराज वापरता त्याच्यापेक्षा पण महागडे कॅमेरा असतात एक एक फुटीचे कॅमेराज आहेत त्याच्यातनं पुढच्या वेळी आम्ही आणू तर त्यावेळेला थ्री डी कॅमेरातनं केलं जाईल आता आम्ही टू मध्ये विजन दिसतो तशातनं केलं पण जसं आपण सिनेमा पाहतो थ्री डीमध्ये मध्ये काळे गॉगल करून तशा टाईपचं जानेवारी महिन्यात आम्ही आणणार आहोत तीही ही टेक्नॉलॉजी इथे आम्ही आणणार आहोत सो ऑल द वे ह्या सगळ्या एरियामधल्या लोकांना त्याचा फायदा व्हावा पैशांनी कमी असावं आणि सगळे पेशंट्स इथे व्हावेत या हेतूनही आम्ही हे सुरू केलेलं आहे तो याचा आज पहिलाच दिवस होता आणि पहिल्या इनॉग्रेशनच्या दिवशी आम्ही आता एवढ्या शस्त्रक्रिया केल्या आणि सगळ्या सक्सेसफुल झाल्या म्हणजे आठ वाजता सुरू करून आज एक वाजेपर्यंत पाच अवघड शस्त्रक्रिया पूर्ण कम्प्लीट करून आज आपल्या झालेल्या सर रोबोटिक शस्त्रक्रियामध्ये उत्सुकता निर्माण झालेली होती मागील काही वर्षात नवीन तंत्रज्ञान म्हणून रोबोटिक सर्जरीकडे पाहिले जात होतं पर आता या ज्या रोबोटिक सर्जरी आपण प्राथमिक माहिती तुम्हाला सांगतो रोबोटिक सर्जरी म्हणजे काय रोबोटिक सर्जरी म्हणजे करणारा डॉक्टर सर्जन होत असतो पण जो हात तापणारा हात असतो तो मशीनचा असतो सिंपल उदाहरण आहे की अतिशय उत्तम शिवणारा जर टेलर असेल आणि मशीनने शिवणारा असेल तर मशीनची शिलाई उत्तम टेलर पेक्षा पण चांगली असते कारण अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटर वर बरोबर टाके घातले जातात तसंच जेव्हा आपण रोबॉटिक शस्त्रक्रिया करतो तेव्हा अर्धा अर्धा मिलीमीटर आपण मिलीमीटर बाय मिलीमीटर कापतो ऍज अ रिझल्ट आतमधले जे अवयव आहे हो त्यांना कमी इजा होते आणि चाळीस पट जास्त दिसतं तुम्ही जेव्हा विमानाने जाता तेव्हा तुम्ही विमानाने सगळ्यांनी ज्यांनी प्रवास केले आपण कधी कर विचार करतो का की आपला पायलट कोण आहे बाई आहे बुवा आहे त्याचं शिक्षण काय कारण आपण त्या मशीनवर विश्वास ठेवतो की पुण्याहून आपल्याला दिल्लीला ते मशीन व्यवस्थित घेऊन जाईल कसे मग आरोग्य क्षेत्रामध्ये प्रत्येक पेशंटला उत्तमच सर्जरी मिळावी उत्तमच गोष्टी जुन्या काळी फियाट यायची तर लोक म्हणायची चांगली फियाट झाली म्हणजे इंजिन चांगलं लावलं आता आपण गाडी घेताना असा विचार नाही करत कारण ना गाडी चांगल्या कंपनीची घेतली तर चांगलीच राहते सो तसंच प्रत्येक रुग्णाला सेफ सर्जरी उत्तम सर्जरी आणि प्रिसीजननी सर्जरी जर आपण करायचं जर असेल तर रोबॉटिक शस्त्रक्रियाचा फायदा होतो कारण चाळीस पट जास्ती दिसतो हायवेवर गाडी चालवताना दहा लेन असेल आणि ट्रॅफिक नसेल तर ॲक्सिडेंट ऍक्सिडेंट शक्यता नाही कॉम्प्लिकेशन शक्यता नाही त्याच्यामुळे प्रत्येक सर्जनकडे प्रत्येक शल्यचिकित्साकडे तेवढंच स्किल असेलच असं नाही म्हणजे प्रत्येकजण एक्सपर्ट सर्जन होईलच असं नाही पण ज्याला एक्सपर्ट सर्जन नाही ॲव्हरेज सर्जन पण रोबॉटिक शस्त्रक्रियेद्वारे उत्तम शस्त्रक्रिया करतो फायदा कोणाला होतो रुग्णाला होतो कारण शेवटी आपण हे जे सगळं करतो रुग्णाच्या शस्त्रक्रिया चांगलीच चांगली व्हावी सेफ व्हावी उत्तमपणे व्हावी सो आता ती सर्जन डिपेंडंट नाही राहते की रोबॉटिक डिपेंडंट राहिलेली आहे म्हणून गेली पंधरा वर्षात जे काही रोबॉटिक शस्त्रक्रिया झाल्या त्याच्यानी आता सेफ्टी वाढली पेशंटची उत्तम प्रमाणे रिकव्हरी वाढली प्रिन्सिजन वाढलं आणि भारतामध्ये दोन हजार आठ मध्ये पहिल्यांदा रोबोट आला तो फक्त हृदयाच्या ऑपरेशन करता केला गेला ते फक्त एम्समध्ये होता आम्ही पुण्यात तुम्ही अजूनही नेटवर बघू शकता दोन हजार दहामध्ये पहिली रोबॉटिक कॅन्सरची शस्त्रक्रिया भारतामध्ये आम्ही केली पुण्यामध्ये आणि गेली आता सोळा वर्ष रोबॉटिक शस्त्रक्रिया आम्ही करतो आहे पण होतं कसं की जसं टेक्नॉलॉजी येते तशी महाग पण जाते आणि ती महाग गेल्यामुळे प्रत्येकाला ऍक्सेस नाही म्हणजे महात्मा फुले योजने ते कवर्ड नाही मग काय करावं या हेतूनही आम्ही आता त्याचाच एक भाग म्हणजे थ्री डी टेक्नॉलॉजी घेऊन आज आम्ही पंढरपूरमध्ये लॉन्च करतो आहे पेशंटला ऑन द वे पुण्याला यायची गरज तर मागील काही वर्षामध्ये गर्भाशयाचे विकाट गर्भाशय पिशवीचे विकाट हे मोठ्या प्रमाणात वाढलेले त्याला कॅन्सरची बाधा असतो हो, किंवा इतरही काही कारणामुळे गर्भाशय डॅमेज होताना दिसून येत आहे अशा वेळी गर्भाशय ट्रान्सप्लांट महत्व काय असतं देशातल्या जेव्हा पाच बायका मुलाला जन्म देतात त्याच्यातल्या एक बाईला जन्मताच गर्भाशयाची पिशवी नसते म्हणजे पाच हजार डिलिव्हरी जर झाल्या त्याच्यातला रेशो मधला एक सो अशा दृष्टिकोनातला जर आपण विचार केला तर आपल्या भारतामध्ये साधारणपणे चार ते साडेचार लाखा लोकांची डिलिव्हरी वर्षाला होते सो so, आपल्याकडे एस्टिमेटेड मिनिमम हजार पेशंट असे निर्माण पेशंट नाही म्हणायचं दुर्दैवी बायका निर्माण होतात त्यांना गर्भाशयाची पिशवी जन्मताच नसते पण अंडाशय असतो दिसाना तिची वाढ मुलीसारखीच होते किंवा गर्भाशयाची पिशवी काही वेळेला निकामी होते अशा वेळेला प्रत्येक बाई आपल्या स्त्रियत्व करता बाई आपल्याला बाई कधी म्हणते एक सोळाव्या वर्षी आपल्याला मासिक पाळी आली आणि पिशीच्या मुल झालं पण ज्या बायकांना या सिम्पल गोष्टीपासून हिरावून घेतलेलं आहे हे गर्भाशयाची पिशवी नाही मग अशा वेळेला त्या बाईला लहानपणापासूनच मनातनं एवढा इन्फिरिटी कॉम्प्लेक्स येतो की आपण बाई ला नाही ना बाकी केस व्यवस्थित आहे स्टोन व्यवस्थित डेव्हलप झाले सगळं व्यवस्थित आहे अट्रॅक्शन मुलाकरता पण आहे सेक्शुअल अट्रॅक्शन आहे पण गर्भाशयाची पिशवी नाही अशा स्त्रियांना एकेकाळी एकच आशा होती की तुम्हाला जर लग्न करायचं असेल तर जो माणूस ज्याला मुलं आहे त्याची बायको गेलेली आहे त्याच्याशी लग्न करा विदुराशी लग्न करा आणि तुम्ही लग्न करून संबंध करता येतील पण तुम्ही मूल नाही प्रोड्यूस करू शकता तर गर्भाशयाचं प्रत्यारोपण मी दोन हजार सतरा मध्ये जेव्हा केलं तेव्हा आईचा गर्भाशय काढलं पंचेचाळीस वर्षाची आई होती आणि मुलगी फक्त अठ्ठावीस वर्षाची होती आणि ते मुलीमध्ये बसवलं आणि ते बसवण्याचं काम पण आम्ही दुर्बिणीद्वारे केलं त्याच्या आधी फक्त एकच कंट्रीने हे ऑपरेशन केलं होतं स्वीडन सो एशिया आणि पॅसिफिक आणि जगामध्ये दुसरी कंट्री म्हणजे भारत होती ज्यांनी हे गर्भाशयाचं प्रत्यारोपण केलं पण दुर्बिणीद्वारे शस्त्राचं गर्भाशयाचं प्रत्यारोपण करणारं अख्ख्या जगातलं आपले देश हा होता आम्ही ते मुला मुलीचा आईचं गर्भाशयाची गर्भाशय काढलं आणि मुलीमध्ये बसवलं आता नंतर तिला दोन महिन्यानंतर आपोआप मासिक पाळी यायला सुरुवात झाली एक वर्षानंतर आम्ही ते बीज तिच्या ऑक्टोबर दोन हजार अठरा साली मुलगी झाली जी सात अशी आम्ही अकरा गर्भाशयाची प्रत्यारोपण केलेली आहे जेव्हा आपण लिव्हरचं प्रत्यारोपण करतो किडनीचं प्रत्यारोपण करतो त्यावेळेला जो मरणारा माणूस आहे की लिव्हरमुळे मरायला टेकला आहे किडनीमुळे मरायला टेकला त्याला आपण जीवदान देतो गर्भाशयाच्या प्रत्यारोपणामध्ये आपण जे जेव्हा अवयव टाकतो त्या अवयवातून नवीन जीव निर्माण करतो ही खूप मोठी कला आहे हे तुम्ही समजा आणि हा आनंद आईचा देण्याचं काम पहिल्यांदा आम्ही केलं म्हणजे तुम्हाला भारतात राहून इंडियाबद्दल दोन हजार अठराचे सगळे पेपर काढले ते तुम्हाला सापडे पण तुम्हाला माहितीही नसेल कारण आपल्याला त्रिवेंद्रम आणि दिल्लीत झालेल्या गोष्टी माहिती असतात पण पुण्यात झालेल्या गोष्टी माहिती नसतात पण हे सगळं आपण केलं आणि ते सक्सेसफुल केलं आतापर्यंत आम्ही अकरा केले आणि सगळेच्या सगळे सक्सेसफुल मागील काही महिन्यामध्ये थायरॉइडचं प्रमाण महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येत आहे थायरॉइडमुळे एक्सेस वेट आणि त्यानंतरच्या उद्भवणारे इतर अनुषंगिक आजार यामुळे अगदी अल्पवयातच महिला त्रस्त असताना दिसून येत आहे उपचाराच्या सुविधा चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हाव्यात असे त्यासाठी प्रयत्न असतात आज लाईफ लाईन हॉस्पिटलमध्ये याच थायरॉइडच्या एका आजारावर आपण यशस्वी शस्त्रक्रिया केलेली लोकांना उत्सुकता आहे कारण लाईफ लाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून सातत्याने एक वेगळं जनतेला जे इथल्या अत्याधुनिक सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न होत आहे आणि आता एवढा आंतरराष्ट्रीय पातळीवर असतं की तुम्ही आज इथं काल कैर होत आणि आज पंढरपूरात शस्त्रक्रिया करताय एक उत्सुकता आजच्या शस्त्रक्रियेबद्दल काय आता कसं आहे थायरॉइडची शस्त्रक्रिया थायरॉइड ही कुठे असते मानेमध्ये असते आणि थायरॉइडचं जे प्रकरण आहे ते जर तुम्ही दहा थायरॉइडचे रुग्ण पाहिले तर नऊ रुग्ण हे स्त्रिया असतात आणि रुग्ण पुरुष कुठल्याही स्त्रीला आपल्या मानेच्या इथे दागिने घातले जातात तिथे तुम्हाला कट घेतलेला किंवा कापलेला आवडत नाही कसं आवडेल ना कारण ते चार ठिकाणी गेलं तर लोक विचारणार इथे कापलं का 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 ते तर हेच ऑपरेशन आम्ही आजच्या इथून दुर्बीण घालू म्हणजे कपड्याच्या हातमध्ये ब्लाऊजच्या हातमध्ये अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरची दोन बोकं म्हणजे दाढी करताना जेवढा कट होतो तेवढं भोक अशा तीन भोकात आम्ही हे ऑपरेशन केलं आणि हे सगळं त्या सगळं मग आम्ही एका पिशवीत टाकलं आणि तिकडनं काढून आम्ही काढून so, घेतलं सो फायदा असा झाला की कापलं नाही तर दुखत नाही कापलं नाही तर रक्तस्त्राव नाही आणि वण नाही त्याच्यामुळे बायका हे ऑपरेशन करून घ्यायला नेहमी उत्सुक असतात हेच ऑपरेशन मोठे मोठे थायरॉइड घेऊन पण बायका हिंडतात कारण त्यांना नको वाटतं आपलं चार लोक विचारणार प्रत्येक आपापल्या तर्क लावतात हे नक्कीच सो ही शस्त्रक्रिया पण भारतामध्ये पहिल्यांदा मी केली आम्ही हजारच्या वरती आता या शस्त्रक्रिया केल्यात आणि सगळ्या सक्सेसफुल केलेल्या आता ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी पंढरपूर सारख्या गावात उपलब्ध नाहीत आणि याच दृष्टिकोनातून देशमुख सरांशी आमचं बोलणं झालं त्यांनी आम्हाला ॲग्री केलं मॅडम आणि सर की नाही आहे तुम्ही इथे या आणि इथे कसं आहे इथे योजना पण आहे आमच्याकडे महात्मा फुले योजना नाही म्हणजे असं नाही की अगदी भरमसाठ पैसे देऊन आपल्याला ऑपरेशन करायची गरज आहे सो हेल्थकेअरमध्ये बेस्ट ऑपरेशन पण गरिबापर्यंत पोचावं हे जे विजन आहे ते साध्य करण्याकरता आम्ही आणि दर शनिवार मी ऑल ओव्हर इंडिया आणि भारताच्या बाहेर जातो शिकवायला पण हा पहिला आम्ही सेंटर रत्नागिरीत उघडला गेले चार वर्ष तिथे चालू आहे म्हणजे टायर थ्री सिटीजमध्ये जाऊन ही टेक्नॉलॉजी पोचवावी कारण दॅट इज तो महत्वाचा मुद्दा आहे त्या दृष्टिकोनातून आणि इथं आणि इकडच्या ज्या आतमधल्या म्हणजे तुम्ही जरी लाईफलाईन पंढरपूरमध्ये असेल तर आत्ताच मी मॅडम आणि सरांना सांगत होते तुमचे ऑपरेशन थिएटर अत्यंत अत्याधुनिक आहे म्हणजे कुठल्याच प्रकारची त्रुटी नाही पुण्या मुंबईच्या थिएटरला मार्किल अशी ऑपरेशनची थिएटर आहे सुविधा उत्तम स्टाफ उत्तम आहे आणि उत्साह आहे आणि आमच्याकडे टेक्नॉलॉजी मग चांगली वास्तू आणि उत्तम टेक्नॉलॉजी याचं जो संगनमत झालं प्रत्येकाला फायदाच आहे करतो आहे काही गोष्टी सगळ्याच गोष्टी त्याच्यातनं घडत नसतात महात्मा फुले योजनेमध्ये एक विशिष्ट रक्कम दिली जाते आता कॅन्सरचं जर ऑपरेशन असेल तर चाळीस आणि पन्नास हजारात म्हणजे तुम्ही समजायला पाहिजे आज एक एक औषध पाच पाच हजारात म्हणजे लोकांची अपेक्षा काय असते की पन्नास हजारात एवढं मोठं कॅन्सरचं ऑपरेशन झालं पण कॅन्सरचं ऑपरेशन महात्मा फुले काही वेळेला थोडेसे पैसे खिशात खर्च करायची तयारी दाखवायला पाहिजे कारण शेवटी हे आपल्या जीवाशी निगडीत आहे कारण हार्निया आणि ॲपेंडिक्सचं ऑपरेशन नाही त्यांचं आयुष्य आणि त्यांचा रोजगार त्याच्यावर डिपेंडेंट आहे तर आपण आपल्यावर पन्नास साठ हजार अजून ॲडिशनल पैसे खर्च केले तर काही फरक नाही आहे की नाही कारण पुढचं आयुष्य ते मिळवण्याकरताच आहे नाही केले तर कुठल्या तरी मग छोट्या कुठल्या तरी नॉन एक्सपर्ट कडनं ऑपरेशन करायचं तीन महिन्यात कॅन्सर यायचा आणि मग हाताला डोकं डोक्याला हात लावून नसा ना गरज नाही लोकां आम्ही काही योजनेत जितकं बसवतायत तितकं करतो पण काही गोष्टी की जोडाजोडी करणारं स्टेपलरचं मशीन हे योजनेतनं मिळत नाही त्याची कॉस्ट पन्नास हजार रुपये मग संड्याची जागा वाचवायची वाँच असेल तर ते मशीन वापरायला नाही तर मग आयुष्यभराची पिशवी घेऊन ये सो टेक्नॉलॉजीनी सगळं नॉर्मल करू शकतं पण टेक्नॉलॉजीचा थोडा खर्च करायची पण तयारी माणसानी दाखवायला पाहिजे आहे की पाच लाख मोदी म्हणतात पण पाच लाख प्रत्येक माणसाला मिळत नाही हे तुम्ही प्लीज समजून घ्या हे फक्त लोक काय म्हणतात बोंबा बोंब करून लिहिण्याचं काम आहे मिळत नाही आम्ही इतकी वर्ष केली आम्हाला माहिती आहे पण योजनेत करावं इथे येऊन करावं हा त्याच्या मागचा हेतू तोच आहे आज थायरॉइडचं ऑपरेशन पुण्यात करायला गेलं आणि दुर्बिणीद्वारे करायला गेला तर दोन लाखाच्या खाली पुण्यातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जात नाही गर्भाशयाच्या पिशवीचं जे साडेतीन किलो वजनाची पिशवी आहे मॅडम स्वतः काही नाही कोणाला दिसत त्याही सांगतं पुण्या मुंबईला तीन लाखाखाली गरज आहे आज झालं नाही ते मग आता बाई आली असती का पुण्याला मग ओपन सर्जरी केली असते सो एवढं मोठं आहे दाखवतील तुम्हाला एवढा काढला एवढा नारळून मोठा गोळा गर्विणीद्वारे केला सो जो हेतू आहे तो चांगला हेतू आहे पैसे मिळवणे हा हेतू नाही पण लॉसमध्ये जाऊन देशातनं पैसे घालून डॉक्टर दुसऱ्याचं ऑपरेशन नाही करतो जे काय आहे ते मिनिमम खर्चात आम्ही इथे करूया सगळी सगळी व्यवस्था झालेली आहे वास्तू उत्तम आहे व्यवस्था उत्तम आहे फक्त प्रश्न होता की आता टेक्नॉलॉजी आणणारा सर्जन पाहिजे जसा पुण्या मुंबईत आम्ही बिझी होतो तसं आम्हाला मग इतर लोकांकडे बघा कारण आमचंही दिवसाला दहा दहा ऑपरेशन आहे आणि हे खूप दिवसाचं माझं स्वप्न होतं त्या दृष्टीकोन पहिलं सेंटर आम्ही रत्नागिरीत काढला आता दुसरं पंढरपूरमध्ये काढलं आणि सगळं इथे उपलब्ध आहे गर काय गरज आहे काही आम्ही येणार तर मागील काही वर्षांमध्ये मा कॅन्सर रुग्णांची वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर उद्भवणाऱ्या संख्येने वाढत आहे आणि अशा वेळी रोबोटिक सर्जरी किंवा जे आधुनिक तंत्रज्ञान तुम्ही उपयोगात आणताय तर यात कुठल्या कुठल्या प्रकारच्या कॅन्सरवर उपचार होऊ शकते या सर्जरी ब्रेनचा कॅन्सर सोडून सगळी ऑपरेशन होत तुम्हाला कसं वाटेल ऑपरेशन ब्रेस्ट कॅन्सर चा ते पण दुर्बिणीद्वारे केलं जाते तोंडाचे सगळे कॅन्सर आहेत मानेतल्या गाठी दुर्बिणीद्वारे केले जाते अन्ननलिकेचा कॅन्सर कुपुसाचा कॅन्सर जठराचा कॅन्सर स्वादुपिंडाचा कॅन्सर तुम्ही जे कॅन्सर सांगतील दुर्बिणीद्वारे करण्याचा आणि ओपन सर्जरी करण्याच्या मागचे फिलॉसॉफी सेमच आहे आतमध्ये खोलीच्या आतमध्ये जाण्याचा मार्ग आपण बदल खोलीमध्ये शिरायचं तर दरवाजा उडून पण शिरू शकतो किंवा खोलीतल्या वस्तू की होल आहे जे आतमधलं होल आहे त्याच्यातनं पण आपण शस्त्र घालून करू शकतो आतमधलं शस्त्रक्रिया सेम आहे कुठलंही ऑपरेशन कॅन्सरचं वरपासून तुम्ही घ्या सगळ्याची ऑपरेशन दोन्ही केली सर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी शनिवार रविवारी लाईफ लाईन हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पण या इथे सर्जरीसाठी उपलब्ध असणार आहे तर या भाग भागातील किंवा या लाईफ हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल या चार पाच जिल्ह्यातून लोक उपचारासाठी येतात तर त्यांना आव्हान करताना कुठल्या उपचारासाठी या सर्व प्रकारच्या ज्यांना शस्त्रक्रिया लागते आहे पार अगदी हर्निया असू दे थायरॉइड असू दे पित्ताशयाच्या पिशवीचं असू दे आणि सर्व प्रकारच्या कॅन्सरच्या शस्त्रक्रिया सर्व प्रकारच्या मेंदूच्या सोडून सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया चाचण्या लाईफ हॉस्पिटल मध्ये केल्या जातील कारण इथे आयसीयू आहे सी स्कॅन आहे सोनॉलॉजी आहे आणि ऑपरेशन थिएटर अत्याधुनिक आहे एवढंच नव्हे तर गरज लागली तर उत्तम कार्डिओलॉजी आणि न्यूरो सर्जन पण उपलब्ध आहे मग आम्हाला अजून काय आणि आमची टीम पहिल्या दुसऱ्या मध्ये ऑपरेशन्स केली जातात तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये किमोथेरपीचे औषध दिले जाते सो जी काय औषधं आपण देतो ती औषधं आपण त्याचं आम्ही मी स्वतः कॅन्सर सर्जन असल्यामुळे औषधाचं रेजिम आम्ही इथे लिहून देऊ आणि इकडेच डॉक्टर देतील त्याला डोकं नाही लागत त्याला कसं सलाईन इंजेक्शन द्यायला लागतं रेडिएशन फक्त इथे उपलब्ध नाही पण कालांतराने जर आपला रिस्पॉन्स चांगला आला उत्तम आला तर जसं आम्ही जळगावमध्ये पण आमचं एक रेडिएशनचं मशीन तसं रेडिएशनचं मशीन आपण इथे टाकू शकतो पण आता एकदम मोठी उडी घेण्याची मार्ग नाही आता जिल्ह्यामध्ये सगळ्यांना अशा टाइपची शस्त्रक्रिया उपलब्ध हवावी या केवळ नितळ इथे येतो आहे आणि देशमुख सरांनी पण त्याच हेतून केलेला आहे याचा फायदा प्रत्येकाने घ्यावा मी बारा वर्ष इनामदारांकडे येतो तिथे माझे आणि देशमुख सरांची ओळख सर पण तिथे कामाला होते मी तिथे येतो आपलं I mean, you know, the secret division is the usual